कोल्हापूर शहराला कायमच भेडसावणारा प्रश्न म्हणजे आता गेले 3-4 वर्ष कोल्हापूरचे नागरिक एका दहशतीखाली जगत आहेत, घाबरलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे कोल्हापूरला येणारा वारंवार महापूर. बघितलं आपण, कोल्हापुरात पाऊस इतका मोठ्या प्रमाणात न पडून देखील कोल्हापूर नागरी वस्ती, कोल्हापूरचे लोकांची शेती, कोल्हापूरचे लोकांचे व्यवसाय हे पाण्याखाली जाऊन प्रचंड प्रमाणात नुकसान होत आहे लोकांचं. आणि शासनानं त्यांना कुठंतरी 15,000 रुपये, 10,000 रुपये देऊन हे नुकसान काय भरून निघत नाही. ह्याच्यावरती ठोस उपाययोजना करायला पाहिजे होत्या, त्या कुठेही केलेल्या दिसून येत नाहीत. गेले 5 वर्ष मी सातत्यानं ह्या विषयावरती पत्रव्यवहार करून जाऊन भेटून सुद्धा काहीही फरक पडलेला नाही. आणि त्यामुळे मला वाटलं की जी आपल्याकडनं होत नाही ते पत्रकार बंधू, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया यांच्या माध्यमातून आता जर बघितलं की त्याच्या माध्यमातून एक आंदोलन उभं राहू शकते आणि त्यातून चांगलं काम होऊ शकते, म्हणून आज मी तुका या ठिकाणी आपल्याला बोलवलं आहे. ज्यावेळी कोल्हापूरमध्ये रस्ते नॅशनल हायवेचे 2003 साली मंजूर झाले आणि कोल्हापूरचा नॅशनल हायवे कोल्हापूर पुणा हा चौपदरीकरण झाला, त्यावेळी पंचगंगा नदीवरती एक पूल बांधण्यात आला. तो 2005 साली पूर्ण झाला. 2005 साली पहिला महापूर आला, त्यावेळी आपल्याला आलमट्टीचं कारण सांगण्यात आलं. आलमट्टीचं कारण 100% आहेच, पण त्याचबरोबर 50% ह्याला पंचगंगा नदीचा पूल आणि त्याच्या साईडला टाकलेला भरावा कारणीभूत आहे, हे प्रशासनाच्या अजूनपर्यंत लक्षात आलेलं नाही. नॅशनल हायवेच्या 2003च्या ड्रॉइंगमध्ये त्या ठिकाणी त्या रस्त्याच्या भरावाला कलवटं होती, चाकं होती, ती न बांधल्यामुळं ते पंचगंगा नदीचा तो पूल न म्हणता ते पंचगंगा धरण बांधले म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि प्रशासनाने एकदा डिक्लेअर करावं आणि कोल्हापूरमध्ये ज्या ज्या भागात त्या पुलामुळं, त्या भराव्यामुळं पाणी येतंय त्या नागरिकांना विस्थापित करून त्यांना नवीन ठिकाणी ठेवावं, अशी मला त्यांना कळकळीची विनंती करायची आहे. यावरती त्यांनी लक्ष घातलं पाहिजे. कारण आता पंचगंगा आता बघितलं, 2 दिवस झालं कोल्हापूरमध्ये पाऊस कमी असताना देखील पाण्याची लेवल ही काही कमी झालेली नाही. ह्याचं कारण साधा आणि सोपा आहे, हा पंचगंगा नदीचा असलेला पूल आणि त्याला असलेला समोरचा भरावा. त्याचबरोबर रुईचा बंधारा दुसरं एक सर्वात मोठं कारण आहे. रुईचा बंधारा, त्या रुईचा बंधारा झाल्यापासून रुईच्या बंधाऱ्याला आम्ही जाऊन 2001 साली व्हिजिट केली, 2021-20 साली व्हिजिट केली आणि त्यावेळी आम्ही सगळे नगरसेवक त्या ठिकाणी गेलो होतो. आणि त्यावेळी आम्ही प्रशासनाला पत्र पण दिलं की रुईचा बंधारा बांधत असताना 2-2 किलोमीटर साईडला भरावा टाकलाय आणि त्याला पाणी वाहण्यासाठी 6-6 फुटाच्या पायपा पुऱ्या होत नाहीत, त्या ठिकाणी शासनाला तुम्ही ताबडतोब प्रस्ताव सादर करा. ते म्हणतात 2000 19ला त्यांनी तो प्रस्ताव सादर केला होता, पण शासनानं बजेट दिलं नाही. त्यानंतर आजपर्यंत त्यांनी कुठेही शासनाकडे त्याचा पाठपुरावा केलेला नाही किंवा प्रस्ताव पाठवलेला नाही. तर हे सगळे कारण याला सर्व जबाबदार हे प्रशासन आहे आणि या प्रशासनावर कारवाई करायची कोणी? म्हणजे एवढ्या नागरी वस्तीमध्ये पाणी जात असताना हे प्रशासन झोपेचं सोंग घेत आहे का, मुद्दाम करत आहे का? कारण तुम्ही बघितलं, करोडो रुपये या नागरी वस्तीत पाणी गेल्यामुळं लोकांना द्यावे लागतात आणि या ठिकाणी रुईचा बंधारा असेल किंवा शिरोली पुलाचा हा भराव असेल, या ठिकाणी फक्त 10 ते 15 करोड रुपये जर खर्च केले तर हा नागरिकांना होणारा अत्याचार सहन करावा लागणार नाही आणि कोल्हापूर हे पाणीमुक्त, पूरमुक्त होईल. यासाठी आम्ही आज या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेतलेले आहे. आपल्या.